उन्हाळा असो, पावसाळा असो किंवा हिवाळा असो, कोणत्याही ऋतूमध्ये कोणत्याही सीझनमध्ये ताटाची रंगत वाढवणारी, तोंडाची चव वाढवणारी ही शेंगदाणा चटणी आज आपण बघूया. अगदी एक ते दोन महिने बिना फ्रीजचीही आरामात टिकते. तुम्ही ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा रोजच्या जेवणामध्ये जरी घेतलीत तरी अगदी ताटाची शोभा वाढते. तर आज ही खमंग, रुचकर, अगदी चविष्ट चटणी आज आपण बघणार आहोत. व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी इथे एक पॅन घेतलेला आहे. पॅन गरम झाला की त्याच्यावर वाटीभर shegdane मी इथे घेतलेले आहेत. shegdane आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. shegdane भाजताना लो टू मीडियम गॅसवरती भाजून घ्या, कारण जास्त जर तुम्ही गॅस मोठा ठेवलात तर वरून करपतात आणि आतून नरम तसेच राहतात. तर shegdane भाज भाजायच्या अगोदर अगदी ह्याची सालं बघायची व्यवस्थित निघतायत का. सालं निघायला लागली की समजायचं आपले shegdane छान असे भाजून तयार झालेले आहेत. अगदी हलकेसे डाग पडले की हे शेंगदाण्यांमध्ये आपण इतरही मसाले भाजून घेणार आहोत. जास्त करपवायचं नाही, कारण आपल्याला इतरही मसाले त्याच्यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. त्याच्यामुळे हलकेसे भाजले की शेंगदाण्यांमध्ये आपण मी इथं वाटीभर खोबरं घेतलेलं आहे. तुम्हाला जर खोबरं नाही घ्यायचं तरी तुम्ही स्किप करू शकता. अगदी फक्त शेंगदाण्यांचीच जरी चटणी बनवली तरी चालेल. पण इथे मी अगदी थोडंसं खोबरं घेतलेलं आहे. लालसर कलर येईपर्यंत खोबरं आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. जास्त लालसर करायचं नाही, अगदी थोडंसं लाल झालं की हे मी shegdane एका बाजूला करून घेतलेले आहेत आणि तिथे अर्धा पळी मी इथं तेल घेणार आहे. त्या तेलावरती जिरं मी फोडणीला टाकणार आहे. जिऱ्याला छान अशी फोडणी दिली की चवही खूप छान येते आणि मस्त असा स्मेलही येतो. तर व्यवस्थित जिरं असं छान तडतडलं की इथं मी कढीपत्त्याची पानं घेणार आहे. कढीपत्त्याची पानं जवळजवळ पंधरा ते वीस मी इथं घेतलेली आहेत. तुम्ही अजून घेतली तरी चालतील. कढीपत्त्याने खूप छान स्मेल येतो आणि टेस्टही खूप छान येते आपण जी चटणी बनवतोय त्याला. आणि कढीपत्त्याचे खूप असे गुणधर्म आहेत, त्याच्यामुळे हा कढीपत्त्याची पानं तुम्ही जास्त घेतली तरी चालेल. त्याच्यानंतर घेतलेला आहे लसूण. लसूण अगदी मी मुठभर एवढा वापरलेला आहे. तर लसणीमुळे खूप छान टेस्ट येते चटणीला, जे आपण शेंगदाणा चटणी बनवतोय त्याला. आणि लसूण मी अगदी सालं ह्याची काढलेली नाहीत, देठं दोन्ही बाजूची काढलेली आहेत आणि तशीच मी लसूण घेतलेली आहे सालींसकट. त्याच्यानंतर तीळ घेतलेले आहेत मी दोन चमचे. तिळाने पण खूप छान मिळून येते शेंगदाणा चटणी. तर हे सगळं आपल्याला जवळजवळ अर्धा मिनिटच फक्त हलवून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम हा मी बंद केलेला आहे आणि हे गरम shegdane आहेत त्याच्यामध्येच आपल्याला हे सगळे मसाले भाजून घ्यायचे आहेत. जिऱ्याची फोडणी दिल्यामुळे शेंगदाणा चटणीला खूप छान चव येते आणि मस्तपैकी टेस्टी लागते. तर हे सगळं मिश्रण आहे ते व्यवस्थित आपण हलवून घेतलेलं आहे. अतिशय पौष्टिक आणि मस्त अशी ही चटणी आपली तयार झालेली आहे. शेंगदाण्यांमध्ये प्रोटीनचं प्रमाण जास्त असतं आणि फॅट पण असतं, तर ही अतिशय हेल्दी ही चटणी आपण तयार केलेली आहे. अगदी रोजच्या जेवणामध्येही तुम्ही यूज करू शकता. मस्त छान लागते, अतिशय टेस्टी लागते. तर हे बघा मस्तपैकी आपलं हे सगळं मिश्रण आहे ते छान असं भाजून तयार झालेलं आहे. मी इथं दोन चमचे एवढं लाल तिखट वापरलेलं आहे. कांदा लसूण मी इथं मसाला वापरलेला आहे. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो तुम्ही इथं यूज करा. त्याच्यानंतर घेतलेला आहे अर्धा चमचा मी इथं मीठ घेतलेलं आहे. जाड मीठ मी इथं यूज केलेलं आहे. तुम्ही काळं मीठ किंवा जे पिंक सॉल्ट येतं किंवा साधं मीठ येतं तेही तर तुम्ही वापरलं तरी चालेल. तर हे सगळं मिश्रण आहे ते मी एक ते दोन मिनटं छान असं हलवून घेणार आहे. अगदी shegdane गरम आहेत, त्या गरम शेंगदाण्यांमध्येच हे सगळं जो आपण लाल तिखट घातलेलं आहे, मीठ घातलेलं आहे ते आपण हलवून घेणार आहे. shegdane गरम असल्यामुळे ह्याला छान असं कुरकुरीपणा येतो. आणि त्याच्यानंतर कलरसाठी मी इथं एक चमचाभर काश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे. हे एक ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घेतली तरी चालेल.
हे सगळं
मिश्रण अगदी एक ते दोन मिनटं छान असं आपण हलवून घेतलेलं आहे. पूर्ण थंड झाल्यानंतरच हे आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मस्त असा कलरही आलेला आहे आणि आपले मसाले छान असे भाजून निघालेले आहेत. जास्त करपले नाही. अगदी मसाले जेव्हा आपण टाकतो तेव्हा गॅसचा गॅस बंद करायचा आणि मग हे छान असे परतून घ्यायचे. तर ही चटणी आहे ती तुम्ही भज्यांबरोबर, वडापावबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता, जे रोजच्या जेवणामध्ये घेऊ शकता.
अगदी एक ते दोन
दोन महिने ही चटणी अगदी आरामात टिकते. तर हे सगळं मिश्रण आहे ते छान असं आपण भाजून घेतलेलं आहे. अगदी कुरकुरीपणा येईपर्यंत मस्त असं भाजून घेतलेलं आहे. तर मी इथे मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे. पूर्णपणे क्लीन करून घ्यायचं, ओलसरपणा अजिबात त्याच्यामध्ये ठेवायचा नाही. आणि हे सगळं मिश्रण थंड झाल्यानंतर आपण हे वाटून घेणार आहोत. जाडसर आपण इथे बारीक करून घेणार आहोत. बारीक करताना मिक्सर चालू बंद चालू बंद करून आपल्याला हे जाडसर असं बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरचं भांडं शक्यतो मोठं वापरा. छोट्या भांड्यामध्ये पटकन बारीक होतं, मोठ्या भांड्यामध्ये ज्या लवकर बारीक होत नाही, त्याच्यामुळे इथं मी मोठं भांडं वापरलेलं आहे. तर हे सगळं मिश्रण आपण असं जाडसर वाटून घेऊया.
चटणी बनवताना
भांडं हे पूर्णपणे क्लीन करून घ्यायचं, अजिबात पाण्याचा अंश ठेवायचा नाही. हात पण पूर्णपणे सुके ठेवायचे, कारण ओलसरपणा जर ह्याला लागला तर हे चटणी पटकन खराब होते. तर हे बघा मस्तपैकी आपण बारीक केलेली आहे. जास्त जाड पण ठेवायची नाही आणि जास्त बारीक पण करायचे नाही. जास्त तुम्ही जाडसर ठेवली तर ही चटणी अगदी सुकी सुकी तयार होते आणि जास्त जर तुम्ही बारीक केलं तर अगदी शेंगदाण्यांमधून तेल रिलीज होतं. तर हे बघा अगदी मीडियम साईजमध्ये आपण हे छान अशी बारीक केलेली आहे. मस्तपैकी ओलसर पण अगदी बऱ्यापैकी झालेली आहे. अगदी ही शेंगदाणा चटणी एक ते दोन महिने अगदी आरामात टिकते. प्रत्येक नाश्त्याबरोबर, नाश्त्यामध्ये किंवा तुम्ही जेवणाबरोबर ही अगदी तोंडी लावण्यासाठी रोज म्हणला तरी घेऊ शकता. अतिशय पौष्टिक अशी आपण ही चटणी तयार केलेली आहे. अजिबात पाणी लावलेलं नाही, त्याच्यामुळे खूप दिवस अगदी आरामात टिकते. तर ही तुम्हाला शेंगदाणा बनवण्याची रेसिपी कशी वाटली, चटणी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही ही एकदा नक्की करून बघा. अगदी पटकन झटपट होणारी रेसिपी आहे.
अगदी घरामध्ये.
भाजीला काही नसेल तरी ही शेंगदाणा चटणीबरोबर जर तुम्ही जेवण केलं तरी अगदी रुचकर लागतं. तर ही शेंगदाणा चटणी बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली किंवा रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.